माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरणातून वीस जूनपासून भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाली होती. अजूनही ते सुरू असून सध्या सोळाशे क्युसेकचा विसर्ग धरणावरील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडला जात आहे. त्यातून दररोज तीन लाख युनिट अशी शंभर दिवसांमध्ये तब्बल सव्वा तीन कोटी युनिट वीज निर्मिती झाली आहे. महावितरणकडून प्रति युनिट दोन पॉईंट ऐंशी रुपयांना ही वीज विकत घेतली जात असून यंदाच्या पावसाळ्यात या प्रकल्पाने नऊ ते साडेनऊ कोटी रुपयांची वीज तयार केली आहे. उजनी धरणावर बारा मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प असून सिंचन पंप विद्युतीकरण आणि वाढत्या विजेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तो उभारला गेला आहे. त्या ठिकाणी यंदा सलग शंभर दिवस वीज निर्मिती झाली. दरम्यान solapur शहराला पिण्यासाठी दरवर्षी अंदाजे तीन टी एम सी पाणी लागते, तर शेतीसाठी साधारणतः वीस टी एम सी सोडले जाते. धरणातील चौऱ्याऐंशी टी एम सी पाण्याचे वाटप निश्चित झाले असून त्यातून पाणीपुरवठा योजना, शेती, एम I D C, साखर कारखाने व उपसा सिंचन योजनांना दिले जात आहे. यंदा पावसाळ्यात मे अखेरच प्लसमध्ये आलेले उजनी जूनमध्ये पूर्ण क्षमतेने भरले गेले. धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्याने नियंत्रणासाठी वीस जूनपासून पाणी सोडायला सुरुवात झाली होती. solapur शहराची सत्तर वर्षे तहान भागेल इतके पाणी यंदा भीमा नदीद्वारे वाहून गेले. अजूनही पाणी सोडणे सुरूच असून ऐन पावसाळ्यात उजनीचे पाणी कालव्यातूनही सोडले. त्यामुळे पहिल्यांदाच शेतकऱ्यांना कालव्याचे पाणी बंद करा अशी मागणी देखील करावी लागली होती. solapur, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यांना आधार असलेल्या उजनी धरणाची साठवण क्षमता एकशे तेवीस टी एम सीपर्यंत आहे. आतापर्यंत उजनीतून दोनशे दहा टी एम सी पाणी सोडण्यात आले असून अजूनही ते पाणी सुरूच आहे. आता उजनीत एकशे वीस टी एम सी पाणी असून यंदाच्या उन्हाळ्यात शेती व पिण्यासाठी पाणी टंचाई जाणवणार नाही हे निश्चित आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.